समृद्धी महामार्गावर पुलाच्या कामासाठी खिळे ठोकले होते. या खिळ्यांमुळे आता अनेक गाड्यांचे टायर फुटलेत. त्यामुळे समृद्धी मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली होती. रात्री 4 तास समृद्धी मार्ग वाहतुकीसाठी बंद होता. यावर वाहन चालकांनी संताप व्यक्त केलाय. पोलिसांनी वाहन चालकांची समजूत काढायचा प्रयत्न केला. संभाजीनगरच्या दौलताबाद परिसरामध्ये ही घटना घडली आहे. थेट संभाजीनगरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी. पाहूया.
समृद्धी महामार्गावरील पुलावर खिळे ठोकल्यामुळं रात्री 12 ते 3च्या सुमारास अनेक वाहनं पंक्चर झाली. लोक भयभीत झाले, कारण चोरट्यांनीच हे खिळे इथे ठोकले आणि त्यामुळं हे पंक्चर झालं आणि पंक्चर झाल्यानंतर लूट होण्याची शक्यता अशी भीती प्रवाशांना वाटू लागली. त्यानंतर पोलिसांना ही माहिती कळवण्यात आली आणि त्याच वेळेस रात्री इथं मोठी गर्दी झालेली होती. नागपूरकडे जाणारी वाहनं, मुंबईकडे जाणारी वाहनं, दोन्ही बाजूला या पुलावर खिळे ठोकल्यामुळं वाहनं पंक्चर झाली आणि त्यानंतर अधिकाऱ्यांना कळवण्यात आलं. मोठा गोंधळ रात्री उडालेला होता, पण प्रत्यक्षात सकाळी हे पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की या समृद्धी महामार्गावरचे जे जे पूल आहेत, जिथे जिथं डांबरीकरणाचं काम झालंय तिथं ट्रीटमेंट म्हणजे ही रस्ते दुरुस्तीची कामं करण्यात आलेली आहेत आणि आत्ता ते खिळे सकाळी काढण्यात आले आणि तिथं ट्रीटमेंट एक केमिकल टाकण्यात आलेलं आहे. हे पाणी पडल्यासारखं वाटतं तुम्हाला, हे पाणी नाही तर हा खिळा आहे. हे बघा, हा खिळा आणि हे ट्रीटमेंट केल्याचं एक डांबर असल्यासारखं पारदर्शक असं एक काहीतरी केमिकल दिसतंय, ते टाकलेलं आहे आणि ते टाकून हे जे खिळे होते ते कट करण्यात आले होते. असे खूप सारे खिळे या ठिकाणी लावण्यात आले होते दोन्ही बाजूला, म्हणजे माळीवाडा ते सावंगीच्या इंटरचेंजमध्ये जेवढे पूल आहेत, जिथे जिथं डांबरीकरणाचं काम झालंय त्या सगळ्याच ठिकाणी अशी हे खिळे ठोकण्यात आले होते आणि तिथं काम करण्यात आलं होतं. आता बघा, इथं पाणी आहे असं वाटतं, पण नाही, तर हे केमिकल आहे, हे केमिकल आहे, हे खिळे आहेत, हे खिळे कट करण्यात आले आहेत. त्यामुळे रात्री उशिरा खूप सारे लोक घाबरलेले होते. इथे खिळे मारून चोर लुटण्याचा प्रयत्न केले असावेत, करण्याचा प्रयत्न असावेत असा एक त्यांना संशय होता आणि त्यामुळं मोठा गोंधळ उडालेला होता. पण त्या एका मुद्द्यावरून समृद्धी महामार्गावरून रात्री प्रवास करायचा की नाही असा प्रश्न प्रवाशांना पडलेला आहे. किमान ही जी ट्रीटमेंट होती, ही खिळे जे लावलेले होते, खिळे जे लावलेले होते, ते खिळे लावल्यानंतर त्या परिसरात बॅरिगेटिंग करायला पाहिजे होतं आणि मग काम करायला पाहिजे होतं, ते करू शकले नाही किंवा ते केलं नाही आणि त्यामुळं त्या कंपनीच्या हलगर्जीपणामुळं अनेकांना नाहक त्रास सहन करावा लागला, अनेकांची वाहनं पंक्चर झाली. आता याला जबाबदार कोण, त्याच्यावर काय कारवाई होणार आणि भविष्यात अशा घटना होऊ नये म्हणून समृद्धी महामार्ग प्रशासन काय करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, साम टीव्ही, छत्रपती संभाजीनगर.